आज आपण गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी गव्हाच्या पिठाचे मस्त खुसखुशीत तळणीचे 21 मोदक करायचे असतील तर त्याचं योग्य प्रमाण आणि योग्य कृती बघणार आहोत. तळणीचे मोदक असूनही मोदक मस्त कळीदार होतात आणि यामध्ये मैद्याचा अजिबात वापर न करताही गव्हाच्या पिठाचे मस्त खुसखुशीत मोदक होतात.
हाय, मी अस्मिता, masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण जे तळणीचे मोदक करणार आहोत यामध्ये अजिबात मैदा न वापरताही मोदक मस्त खुसखुशीत होतात. मोदक 5 ते 6 दिवस बाहेर, 7-8 दिवस फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहतात. शिवाय या मोदकाच्या सारणामध्ये मी एक मस्त वेगळा पदार्थ वापरला आहे ज्यामुळे सारणाची चव दुपटीने वाढते आणि त्यामुळे मोदकही खूप छान लागतात. नेहमीप्रमाणे व्हिडिओमध्ये भरपूर टिप्स सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता जरूर शेवटपर्यंत बघा. तर करायला घेऊया.
तळणीचे मोदक करण्यासाठी इथे मी मेजरिंग कपने 1 कपभर गव्हाचं पीठ मैद्याच्या चाळणीने अगदी व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. यामध्ये 1 कपभर बारीक रवा घातलेला आहे. माझ्याकडेही जाड रवा होता, मी मिक्सरवर बारीक करून घेतला. तुमच्याकडे बारीक रवा असेल तर तो घाला किंवा जाड रवा मिक्सरवर बारीक करून घाला. तर यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मोदक मस्त खुसखुशीत व्हावे म्हणून मी यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालणार आहे. तेल कडकडीत गरम करून घालायचं आहे. एका कपासाठी 1 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. 2 कपासाठी इथे मी 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. पिठावर घालून घेऊया. तेल गरम आहे म्हणून सुरुवातीला चमच्यानेच मी हे व्यवस्थित मिक्स करून घेते. असं कडकडीत तेल टाकलं की मोदक मस्त खुसखुशीत होतात. आता हातानेच तेल संपूर्ण पिठाला व्यवस्थित लावून घेऊया. तेल टाकल्यामुळे पिठाचे बारीक बारीक गोळे होतात, पण हे गोळे व्यवस्थित मोडून घ्यायचे आणि सगळ्या पिठाला तेल व्यवस्थित लावून घ्यायचं. तेल संपूर्ण पिठाला व्यवस्थित लावून झालं की मुठीमध्ये थोडंसं पीठ घेऊन बघायचं. अशी व्यवस्थित मूठ वळली गेली की समजायचं आपलं तेलाचं प्रमाण अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण पोळ्यांसाठी जशी कणिक भिजवतो तशीच आपल्याला कणिक भिजवून घ्यायची आहे. खूपही घट्ट नाही किंवा खूपही सैलसर कणिक भिजवायची नाही. मोदक करण्यासाठी आपल्याला घट्टसरच कणिक हवी आहे, पण यामध्ये आपण रवा घातलेला आहे. रवा पाणी शोषून घेतो आणि कणिक जास्त घट्ट होते, त्यामुळे सुरुवातीला थोडी सैलसर म्हणजे पोळ्यांना भिजवतो तशीच कणिक भिजवून घ्यायची आहे. तर इथे आपली कणिक भिजवून झालेली आहे. साधारण इतपत घट्टसर कणिक भिजवलेली आहे आणि आपल्याला ही कणिक भिजवायला 1/4 वाटी पाणी लागलेलं आहे. आता यावर मी झाकण ठेवते आणि कणिक आपल्याला अर्धा तास छान मुरू द्यायची आहे.
कणिक मुरते तोपर्यंत आपण मोदकाचं सारण करायला घेऊया. एका पॅनमध्ये मी 1 चमचाभर साजूक तूप घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा खसखस घालून घेऊया. मोदकाच्या सारणामध्ये अशी थोडी खसखस घातली की मोदकांना मस्त खमंग स्वाद येतो. खसखस आपल्याला किंचित रंग बदलेपर्यंत परतून घ्यायची आहे. यासोबतच मी थोडे बदामाचे कापही घालते, म्हणजे तेही छान परतले जातील. खसखस आणि बदाम एखाद मिनिट मी परतून घेतला आहे. आता यामध्ये मी 1.5 वाटी नारळाचा चव घालून घेते. इथे मी नारळ खवून घेतलेला आहे. आता हे खोबरं आपल्याला 2-3 मिनिट थोडं परतून घ्यायचं आहे. असं थोडं खोबरं परतून घेतलं की नारळाचा मस्त स्वाद रिलीज होतो आणि सारणाला मस्त चव येते. खूप रंग बदलू द्यायचा नाही आहे, थोडं कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर साधारण 2-1 मिनिट परतल्यावर नारळाचा किस थोडा कोरडा झालेला आहे. आता यामध्ये आपण गूळ घालून घेऊया. इथे आपण 1.5 वाटी खोबरं घेतलेलं आहे. यामध्ये त्याच्या अर्ध म्हणजे 0.75 वाटी गूळ आपल्याला घ्यायचा आहे. गूळ शक्यतो बारीक चिरून घ्यायचा, खूप मोठे मोठे खडे घ्यायचे नाही. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखर वापरू शकता किंवा गुळाची पावडरही वापरू शकता. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून गूळ वितळेपर्यंत हे आपल्याला असं सतत परतत राहायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने भरपूर टिप्ससह 21 कळीदार उकडीचे मोदक कसे करायचे याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जरूर चेक करा. गूळ वितळल्यानंतर सारण 2-3 मिनिट अजून शिजवून घ्यायचं, म्हणजे सारणाला छान चिकटपणा येतो आणि मोदक करताना बोटांना सारण चिकटत नाही आणि मोदक करणं जास्त सोपं जातं. पण खूपही शिजवायचं नाही, नाहीतर मग सारण जास्त कोरडं होऊन जातं. आता यामध्ये मी अगदी थोडंसं मीठ घालून घेते. गोडाच्या पदार्थामध्ये असं थोडं मीठ घातलं की पदार्थ अजून चविष्ट होतो. आता गूळ वितळल्यावर साधारण 2-3 मिनिट मी हे शिजवून घेतलेलं आहे. सारणाला थोडा चिकटपणाही आलेला आहे. आणि आता यामध्ये मी पाव वाटी मिल्क पावडर घालून घेते. अशी थोडी मिल्क पावडर घातली की सारणाला मस्त खवा घातल्यासारखी चव येते. मिल्क पावडर टाकल्यावर त्याचे थोडे थोडे गोळे होतात, ते चमच्याने व्यवस्थित मोडून घ्यायचे. सारणामध्ये मिल्क पावडर घालणं अगदी ऑप्शनल आहे, नाही घातली तरीही सारण छानच लागतं. पण एखाद वेळेला मिल्क पावडर घालून असं सारण करून बघा, चवीत नक्कीच फरक पडतो, चव अगदी मस्त लागते. मिल्क पावडर ही सारणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेली आहे. तर इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करते आणि सगळ्यात शेवटी यामध्ये आपण ताजी ताजी कुटलेली वेलची जायफळ पूड घालून घेऊया. वेलची जायफळ पूड सगळ्यात शेवटी घालायची, म्हणजे त्याचा स्वाद मोदकांना छान लागतो. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं अगदी परफेक्ट मस्त चवीचं सारण तयार झालेलं आहे. सारण थोडा वेळ गार होऊ देऊया.
या चॅनलवर मी शक्यतो घरातल्याच पदार्थांपासून करता येणारे, पटकन होणारे, सोपे आणि पौष्टिक पदार्थ दाखवायचा प्रयत्न करत असते. तर तुम्ही जर पहिल्यांदाच चॅनलवर आला असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे यानंतर मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि प्रत्येक व्हिडिओ बघता येईल.
तर इथे साधारण अर्धा तास झालेला आहे. अर्धा तासात कणिक अगदी व्यवस्थित मुरली आहे. पीठ आधीपेक्षा बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे, पण आपल्याला मोदक करण्यासाठी असंच पीठ हवं आहे. पीठ आपण थोडंसं पुन्हा मळून घेऊया. तर मोदकासाठीचं परफेक्ट पीठही तयार आहे, सारणही तयार आहे. आता याचे आपण गोळे करून घेऊयात. सारख्या आकाराचे सुरुवातीलाच गोळे करून घेतले की मोदकही सगळे सारख्या आकाराचे होतात. आपण हे जे प्रमाण घेतलेलं आहे या प्रमाणामध्ये मध्यम आकाराचे 21 किंवा त्यापेक्षा थोडेसे जास्त मोदक होतात. त्यामुळे 21 मोदकांचा नैवेद्य दाखवायचा असेल तर तुम्ही हे प्रमाण घेऊ शकता. तर या संपूर्ण पिठाचे गोळे करून घेतले आहे. यातला एक गोळा काढून घेऊया आणि बाकीच्या गोळ्यांवर झाकण ठेवून देऊया, म्हणजे गोळे कोरडे होणार नाहीत. आता आपण मोदक करायला घेऊया. शक्यतो तळणीचे मोदक करताना लाटताना वरून पीठ लावायचं नाही, कारण जेव्हा आपण मोदक तळतो तेव्हा ते पीठ जळतं, पीठ तेलामध्ये उतरतं, कधीकधी ते मोदकालाही त्याचे काळे डाग लागतात. अगदीच चिकटत असतील तर थोडंसं तेलाचं बोट लावून लाटू शकतो.
तर इथे मी याची छान पातळ पुरी लाटून घेतलेली आहे. आता यावर 1 ते 1.5 चमचा सारण घालून घेऊया. सारण अगदी परफेक्ट झालेलं आहे, अजिबात बोटांना चिकटत नाही. आणि आता या मोदकांना कळ्या देऊन घेऊया. असं मोदक हातावर घ्यायचा आणि दोन बोटांच्या चिमटीमध्ये पकडून
घडी घालून घ्यायची. घडी अगदी खालपर्यंत घ्यायची, म्हणजे मोदकाच्या कळ्या खूप छान दिसतात. जितक्या जवळजवळ कळ्या घालू तितका मोदक जास्त कळीदार आणि छान दिसतो. तांदळाच्या उकडीच्या मोदकांना कळ्या घालण्यापेक्षा तळणीच्या मोदकांना कळ्या घालणं जास्त सोपं जातं. तर अशा सगळ्या कळ्या देऊन झाल्या की वरच्या बाजूने हलक्या हाताने सगळ्या कळ्या एकाच दिशेने अशा फिरवून घ्यायच्या आणि जवळ आणायच्या आणि वर असं टोक करून घ्यायचं. वरची तोंडाकडची बाजू अगदी व्यवस्थित बंद करून घ्यायची, नाहीतर आपण जेव्हा मोदक तळतो तेव्हा ते तोंड उघडतं, यातलं सारण बाहेर येतं आणि मग संपूर्ण तेलामध्ये सारण मिक्स होतं आणि बाकीच्या मोदकांना याचे काळे काळे डाग लागतात. तर इथे आपला एक मस्त कळीदार मोदक तयार झालेला आहे. आत्ता आपण ज्या पद्धतीने हातात मोदक घेऊन कळ्या केल्या त्या पद्धतीने जर तुम्हाला मोदक करायला जमत नसेल किंवा जास्त वेळ जातो असं वाटत असेल तर त्याहीपेक्षा कळ्या करायची एक सोपी पद्धत दाखवते. तर इथे आपली पारी लाटून झालेली आहे. यावर एक चमचाभर सारण घालून घेऊया. सारण मधल्या बाजूने व्यवस्थित एकत्र करून घेऊया. आणि आता मोदक हातात न घेता पोळपाटावरच ठेवून आपण साडीला जशा निऱ्या घालून घेतो ना तशा निऱ्या घालून घ्यायच्या. जवळजवळ अशा घड्या घालून घ्यायच्या.
जितक्या घड्या जवळजवळ घालू तितका मोदक छान कळीदार होतो. वरचं टोक अगदी व्यवस्थित बंद करून घ्यायचं. या पद्धतीने केले तर मोदक अगदी पटापट होतात. घाईच्या वेळेस तुम्ही या पद्धतीने मोदक करून घेऊ शकता. तर इथे मी मोदकांची एक बॅच करून घेतलेली आहे. आता आपण मोदक तळायला घेऊया. मोदक तळताना मध्यम आचेवर तेल गरम करून घ्यायचं. खूप कडकडीत गरम करायचं नाही. गॅसची फ्लेम लो करायची आणि कढईत एका वेळेला जितके मावतील तितके मोदक घालून घ्यायचे. आता ही जी वरची टोकं आहे त्यावर हळूहळू झाऱ्याने तेल टाकत राहायचं. मोदक तळताना खूप गरम गरम तेलात आणि हाय फ्लेमवर मोदक तळायचं नाही, कारण वरचा रंग लगेच लाल होतो आणि आतून मोदक कच्चे राहतात. त्यामुळे मंद गॅसवर छान बदामीचा रंग येईपर्यंत मोदक तळून घ्यायचे. खालच्या बाजूने थोडासा रंग बदलला की मोदक उलटवून घ्यायचे. मंद गॅसवर मोदक तळून घेतले की सगळ्या मोदकांना सारखा रंग येतो. मोदक आतपर्यंत छान खुसखुशीत होतात आणि मऊ होत नाही. तर सगळ्या मोदकांना हलका बदामीचा रंग आलेला आहे. आता या स्टेजला मोदक काढून घ्यायचे, कारण यांची कुकिंग प्रोसेस चालू असते आणि मग बाहेर काढल्यावर अजूनही यांचा थोडा डार्क रंग होतो. तर आता मी मोदक काढून घेते. तर इथे आपली मोदकांची एक बॅच तळून झालेली आहे. असेच मी बाकीचेही मोदक करून तळून घेते. तर इथे आपले बाकीचेही मोदक तयार आहेत. तर इथे आपले सगळे मोदक तळून झाले आहेत. त्यातला एक मोदक मी तुम्हाला तोडून दाखवते. तर तुम्ही आवाज ऐकू शकता, मोदक मस्त खुसखुशीत झालेले आहेत आणि अगदी संपेपर्यंत मोदक असेच खुसखुशीत राहतात.
तर आज केलेले गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक तुम्हाला कसे वाटले हे जरूर मला कमेंट करून कळवा. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल किंवा व्हिडिओमधल्या टिप्स आवडल्या असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. मोदक नक्की करून बघा, कसे झाले हेही मला सांगा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.